ताजी ताजी शेपूची भाजी तोडून धुवून आणि सुकवून घेतली. नंतर मी शेंगदाण्याचं कूट केलं, कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतली, लसूण मिरची दोन्ही कट करून घेतले. आणि त्याच्यानंतर मग मी कढई ठेवली आहे आणि कढईला चांगलं गरम होऊ द्यायचं अगोदर. गरम चा झाल्यानंतर त्याच्यात एक ते दीड पळी तेल टाकायचं. तेलसुद्धा गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरं मोहरी तडतडू द्यायची. थोडासा लसूण टाकायचा, तो पण परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मिरची टाकायची, मिरची परतून घ्यायची. त्याच्यानंतर कांदा टाकायचा, कांदा पण कांदा परतून घ्यायचा. कांद्याला चालूच राहायचं परतवायला, कारण तो नाहीतर मग खाली लागू शकतो. तसं पण कांदा होण्यासाठी थोडासा वेळ लागतोच. तर असा व्यवस्थित परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आणि मग शेपूची भाजीची टाकायची. शेपूची भाजी जी तोडून धुवून ठेवलेली होती, तर मग छान तिला पण एक ते दोन मिनिट असं छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. खूप वेळ परतून घ्यायची, म्हणजे पूर्ण मिक्स झालं पाहिजे तो कांदा जो आहे त्याच्यात, तो कांदा वगैरे पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि नंतर थोडंसं मीठ जे टाकलं आहे ते मीठ पण थोडंसं पूर्ण मिक्स झालं पाहिजे, जे पूर्णकडे लागलं पाहिजे. या पद्धतीने पूर्ण मिक्स करा, म्हणजे कुठं खारट कुठं असं लागणार नाही, म्हणजे कुठं खारट लागतं कुठं मीठ लागत नाही असं होतं कधी कधी पालेभाज्यांमध्ये, तर तसं काही होणार नाही. नंतर झाकण ठेवायचं, झाकण दोन मिनिट ते ठेवायचं, दोन तीन मिनिट. नंतर काढायचं, परत परतायचं, बघायचं भाजी शिजली का नाही शिजली. तर नसेल शिजली तर त्याला होऊ द्यायचं थोडा वेळ अशी या पद्धतीने. आणि मग थोडंसं त्याच्यामध्ये जे जाडसर कूट केलेलं होतं आपण शेंगदाण्याचं, ते शेंगदाण्याचं कूट घालायचं, परत परतवायचं आणि शेंगदाण्याचं कूट शेंगदाण्याचं कूट घालून परतवायचं आणि it's ready to शेपूची भाजी.